नमस्कार मित्रांनो, तर आली सर्वात मोठी भरती, मेगा भरती. मी मागे बोललो होतो, ज्या पण भाऊकडे हेवी लायसन नसेल तर हेवी लायसन काढून ठेवा. नाही हेवी असेल तर लर्निंग लायसनला अप्लाय करा, जेणेकरून एक वर्षात ते रिन्यू करून आपल्याला हेवी लायसन मिळेल. तर एक वर्षापासून मी तुम्हाला बोलत होतो, CISF मध्ये कॉन्स्टेबलच्या जागा निघल्या होत्या, तेव्हा आपण बोललो होतो लवकरात ड्रायव्हरची भरती पडणार. तर ज्या भावाकडे हेवी लायसन असेल, लायसन असेल, तर त्यांना अप्लाय करायला सांगा. तर सगळ्यात मोठी भरती आलेली आहे CISF म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, यामध्ये भरती निघाली आहे. टोटल व्हॅकन्सी आहेत 1124, परमनंट जागा आहेत आणि सर्वात भारी भरती ही असणार आहे. याला इव्हेंट काय काय असणार आहे, क्रायटेरिया काय काय असणार आहे, असा सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहेत. मी आहे योगेश सोनार, आपण बघतायत Khandeshi A2Z Guide he YouTube channel. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या गरजवंत विद्यार्थिनी भाऊ बहिणींना ज्या पण भरत्या निघतात ते मार्गदर्शन करण्याचा हा छोटासा उपक्रम मी चालू केलेला आहे. याला तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात, तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय काय क्रायटेरिया आहे, कशा पद्धतीने निवड प्रक्रिया होणार आहे, असं सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर चालू करूयात व्हिडिओ. तर CISF म्हणजे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजे CISF, यामध्ये कॉन्स्टेबलच्या जागा निघलेल्या आहेत. ड्रायव्हर कॉन्स्टेबल आणि ड्रायव्हर कम पंप ऑपरेटर अशा ह्या टोटल व्हॅकन्सी 1124 व्हॅकन्सी आहेत, परमनंट जागा आहेत. यासाठी क्रायटेरिया सांगितलं आहे त्यांनी शिक्षणाचा, फक्त तुम्ही 10वी पास पाहिजे, फक्त तुम्ही 10वी पास पाहिजे आणि तुमच्याकडे हेवी लायसन, ट्रान्सपोर्ट लायसन किंवा लर्निंग लायसन यापैकी कुठलंही तुमच्याकडे लायसन असेल फोर व्हीलरचं तर तुम्हाला ही जी भरती आहे याच्यामध्ये अप्लाय करायला चालणार आहे. वय सांगितलंय त्यांनी या भरतीला, तुमचं 21 वर्ष कंप्लीट झालेलं हवं आणि तुमचं मिनिमम 27 वर्षापर्यंत वय हवं. त्याच्यावर वय असेल तर क्रायटेरिया दिला आहे त्यांनी कॅटेगरीनुसार, तर SC ST ला 5 वर्ष आणि OBC ला 3 वर्ष अशी वयामध्ये त्यांनी सवलत सूट दिलेली आहे. तर यासाठी फी असणार आहे जनरल OBC ला 100 रुपये, इतर कास्ट आणि एक्समॅन आर्मी यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 4 मार्च 2025. यासाठी हाईट लागणार आहे जनरल OBC ला 167 सेंटीमीटर, छाती लागणार आहे 80 आणि फुगून 85. ST कॅटेगरीला हाईट लागणार आहे 160 सेंटीमीटर, छाती लागणार आहे 76 81, वजन लागणार आहे 50 किलो तुमचं कंपल्सरी वजन पाहिजे. याच्यासाठी ग्राउंड होणार आहे 800 मीटर रनिंग होणार आहे. यासाठी टायमिंग दिला आहे त्यांनी 3 मिनिटं.
आणि लॉंग जम्प आणि हाय जम्प असे दोन इव्हेंट, असे टोटल तीन इव्हेंटवर ही भरती होणार आहे. हे तीन इव्हेंट तुम्ही पास झाले, तुमचं पहिले टेस्ट घेण्यात येईल, ड्रायव्हिंग टेस्ट, मग नंतर हे ग्राउंड आणि मग नंतर तुमचं एक्झाम, असा हा क्रायटेरिया असणार आहे. तर जास्तीत जास्त ज्या भाऊकडे हेवी लायसन असेल, लर्निंग लायसन असेल, TR licence असेल, ट्रान्सपोर्टचं लायसन असेल, तर अशा सर्व भाऊंनी यामध्ये अप्लाय करा. या सुवर्ण संधीचं सोनं करून घ्या. काम फक्त तुम्हाला थोडंफार एक्सरसाइज, PT वगैरे आणि जे मेंटेनन्सचं काम असतं गाड्यांचं, फक्त इथून उचलणं, तिथं ठेवणं, गाडींचं देखरेख करणं, एवढंच काम असतं. सगळ्यात भारी भरती आहे मित्रांनो. पगार वगैरे एकदम तगडा राहणार आहे. त्यामुळे मी सांगतोय तुम्हाला, विनंती करतोय, ज्या भाऊकडे हेवी ट्रान्सपोर्ट लर्निंग लायसन असेल, तुम्ही 10वी पास असेल आणि तुम्ही वय बसत असेल, तुम्हाला कॅटेगरीनुसार वय बसत असेल, तर तुम्ही नक्की अप्लाय करा. वय सांगितलंय त्यांनी 21 ते 27, SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष अशी वयाची त्यांनी सवलत दिलेली आहे. तर जास्तीत जास्त या भरतीचा फायदा घ्या, या भरतीचं सोनं करून घ्या. एकदम चांगली भरती आहे, परमनंट जागा आहेत. असा चान्स तुम्हाला नंतर येणार नाही. त्यानंतर कधी चान्स आला पण तर आपलं वय असणार नाही. तर त्यामुळे ही अंतिम आणि पहिली भरती समजून एकदम मन लावून तुम्ही अभ्यास करा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा पेपर निघला पाहिजे, तरच तुम्हाला ही भरतीला पुढे हे करता येईल. त्यानंतर जे ग्राउंड आहे त्या ग्राउंडचं तुम्ही अजिबात काळजी करू नका. ग्राउंड एकदम सोपं असणार आहे, एकदम म्हणजे एकदम सोपं. तुम्ही बिना प्रॅक्टिसचं हे ग्राउंड काढू शकता. तुम्हाला फक्त अभ्यास करायचा आहे आणि गाडीची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातील जे पण गरजवंत भाऊ असतील त्यांच्यापर्यंत जाऊ द्या, कारण की ही भरती नंतर येईल नाही येईल हे सांगता येत नाही. तर त्यामुळे ज्या भावाकडे ट्रॅक्टर चालवत असतील, पिकअप चालवत असतील, आयसर चालवत असतील, गावामधल्या गाड्या चालवत असतील, त्यांच्याकडे लर्निंग हेवी ट्रान्सपोर्टचं ड्रायव्हिंग लायसन असेल, अशा सर्व भाऊंनी याच्यामध्ये फॉर्म भरा आणि या सुवर्ण संधीचं सोनं करून घ्या. तुम्हाला जर ह्या भरतीचं गायडन्स पाहिजे असेल तर सर अभ्यास कसा करायचा हे तर आम्ही करून, तर पुस्तक कुठलं वाचू आम्ही? तर मी CISF constable ड्रायव्हरचं दोन पुस्तकं मेन्शन करून देईन. ते दोन पुस्तक तुम्ही परचेस करून घ्या, अभ्यास करा आणि या सुवर्ण संधीचं सोनं करून घ्या. तर चला मंडळी, स्वतःची काळजी घ्या, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन भरतीबद्दल नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद.